जमलेले सर्व पत्रकार बंधू यांचं भीमटेकडीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपला पूर्ण अमूल्य वेळ काढून इथे आलात. आपलं सुद्धा या धार्मिक कार्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि पुन्हा एकदा मी पत्रकार बंधूंचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या धम्म परिषदेची सुरुवात आत्ताच त्रिशरण आणि पंचशील देऊन सुरुवात झालेली आहे. आणि पुढील सूत्रे जे आहेत रतन कुमार साळवे हे यांच्याकडे सोपवत आहेत.
या भारतामध्ये प्रथमच बोलणं तरी जास्त स्वागत करतोय आपण, बाकी सगळं हेच बोलणार.
ते फुलाचं ताट पण फुलाचं ताट सजवलं.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी भीम टेकडी परिसर आणि जागतिक धम्म परिषद संयोजन समितीच्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. भारतामध्ये प्रथमच 70 वर्षानंतर होणारी बौद्ध धम्म परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे आणि ते आयोजन गेले 10 महिन्यापासून आपण करत आहोत. काय नेमकी तयारी सुरू आहे, पुढं कशा पद्धतीचं काम करायचं आहे, काय काय आमच्या उपाययोजना आहेत, या संदर्भामध्ये या धम्म परिषदेच्या अनुषंगाने पूजनीय आदरणीय प्राध्यापक धम्मदर्शनाजी महाथेरी आपणास या ठिकाणी सखोल असं मार्गदर्शन करतील, पत्रकार परिषदेला संबोधित करतील. मी माताजींना विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
नाही, मस्त मी लास्ट करणार आहे, मस्त सर करणार आहे.
नाही, नंतर लगेचच नाही, लगेच लगेच नाही, नंतर. हां, लगेच तेच नाही.
बोलू उजवी बोला. नाही, मी तर बोलतो, तुम्ही बोला. मी बोला ना 2 मिनिटं.
आजच्या या पत्रकार परिषदेला अखिल भारतीय बौद्ध परिषदेला पत्रकार बंधू आलेला आहे आणि धम्मदर्शन माताजी पत्रकारांना मत करावं.
चेअर कमी पडला. सर्व पत्रकार बंधूंना जय भीम, मंगलकामना. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे महाउपासक बस्ते साहेब, या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आमचे विजूभाऊ मगरे, त्याचबरोबर आमचे महाउपासक सुनीलजी वाकेकर, आमचे रवींद्र भाऊ तायडे, आमचे दांडगे साहेब, त्याचबरोबर गोंडाने सर, प्रकाश इंगळे, ज्यांनी ही पत्रकार परिषदेचं फार मोठ्या 3 दिवसापासून नियोजन करतात, रतनकुमार साळवे निळे प्रतीक, आमचे दांडगे साहेब, त्याचबरोबर आमचे संगीत म्युझियमचे दांडगे साहेब, जोगेंद्र तायडे, अनिकेत वहाळ, सुधाकर उमाडे, आमच्या महिला मंडळ अनिताताई हुराडे, आमचे दानदाते गेल्या 25-26 वर्षापासून जे जोडलेले आहेत असे आमचे लव्हाडे साहेब, त्याचबरोबर आमच्या काकडे मॅडम, जोरे मॅडम, आमच्या दांडगे मॅडम, आमच्या सर्व महिला मंडळ, आपल्या सर्वांना आम्ही मंगल कामना करतो, शुभकामना करतो. खरं तर आज या औरंगाबाद शहरामध्ये आपण नवीन इतिहास घडवत आहोत. या जागतिक परिषदेमध्ये 70 वर्षानंतर प्रथमतः भारतात ही जागतिक परिषद आपण घेत आहोत. प्रियजनो, ही जागतिक परिषद याचा अर्थ असा आहे की 1954 मध्ये परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर आमचे गोयंका गुरुजी भदंत आनंद कौसल्यायन भारतामधून भारताचे प्रतिनिधी म्हणून ब्रह्मदेशात अर्थात रंगून शहरामध्ये जी जागतिक परिषद झाली होती, 6वी संगीती झाली होती, त्या संगीतीमध्ये भारतातील प्रतिनिधी म्हणून हे उपस्थित होते. ज्या जागतिक संगीतीमध्ये बाबासाहेब उपस्थित असताना बाबासाहेबांनी तिथून आल्यानंतर 14 ऑक्टोबर 1956 साली नागपूर या शहरामध्ये 9 कोटी जनतेला बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि धम्मयान आपल्या या जगात सुरुवात झाली. त्या 1954च्या जागतिक धम्मसंगीतीचा प्रतिकृती म्हणून आपण विश्वशांती बुद्धविहार भीमटेकडी जटवाडा रोड लेणी परिसर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी आपण ज्या बाबासाहेबांनी 1954 मध्ये त्या संगीतीचं मनन चिंतन करून या भारत देशामध्ये परत धम्मयान सुरुवात केली, त्या धम्मयानला कुठेतरी कीड लागत आहे, एक निराशा येत आहे आणि म्हणून आम्ही गेल्या एक वर्षापासून या जागतिक धम्म परिषदेची आपण तयारी करत आहोत. या जागतिक परिषदेचा उद्देश असा आहे की या समाजामध्ये सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, वैद्यकीय आणि उद्योजक ही प्रगती व्हावी आणि प्रत्येक घरामध्ये बाबासाहेबांचा संदेश हा पोहोचावा, हा सम्यक उद्देश या जागतिक परिषदेचा आहे. या जागतिक परिषदेमध्ये सर्व धर्माचे धर्मगुरू आम्ही बोलवणार आहोत. सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण ही जागतिक परिषद घेणार आहोत आणि या जागतिक परिषदेमध्ये सर्व समाजामध्ये समता निर्माण व्हावी, बंधुत्व निर्माण व्हावी, करुणा निर्माण व्हावी आणि प्रेम निर्माण व्हावं. या देशामध्ये जगाला बुद्ध हवा आहे हे वातावरण धम्मयान परत निर्माण व्हावं यासाठी आपण ही जागतिक परिषद घेत आहोत. या जागतिक परिषदेचा दुसरा अर्थ असा आहे की समाजामध्ये माणसाने कसं जगावं, माणसाने कसं खावं आणि शेवटी माणसाने कसं मरावं म्हणजेच बुद्ध धम्म आहे. बुद्ध धम्म कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा, कोणा लिंगाचा नव्हे, तर बौद्ध धर्म हा माणसाने माणसासोबत कसं जगावं, माणसाने कसं खावं आणि शेवटी कसं मरावं हा एकमेव धम्म आहे की जगातली नीतिमत्ता आपल्याला शिकवते आणि ती नीतिमत्ता या जगातली ढसळत आहे, ती पुनरुत्ती निर्माण व्हावी आणि बाबासाहेबांचं धम्मयान पुनरुत्ती चालू व्हावं यासाठी आपण ही जागतिक परिषद घेत आहोत. या जागतिक परिषदेला अंदाजे 25 देशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी आपण बोलवत आहोत. त्याचबरोबर या जागतिक परिषदेमध्ये संपूर्ण भारतामधील जे पालीचे विद्वान आहेत, साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, लेखक आहेत, कथाकार आहेत, या सर्व उपासका उपासिकांना आम्ही निमंत्रित करत आहोत. काही लोकांना निमंत्रण दिलेलं आहे, काही लोकांना बाकी आहे. औरंगाबाद शहरातील पूर्ण राजकीय जे काही स्तरावरती आहेत, मग खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, ग्राउंड लेवलला राजकीय पुढारी असतील, सर्वांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत आणि सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण ही जागतिक परिषद घेणार आहोत. या जागतिक परिषदेचं आव्हान एवढंच आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला एवढंच आव्हान करतोय की सर्वांनी ही जागतिक परिषद आपली आहे, आपण या जागतिक परिषदेला स्वइच्छेने सहभागी व्हावं असे आम्ही सर्वांना आवाहन करून या परिषदेसाठी महाराष्ट्रातील 25 देशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी येत आहेत. मी सर्व बौद्ध भिक्खूंच्या धम्मदेशनेचा लाभ आपल्या सर्व महाराष्ट्रातील, भारतातील लोकांना व्हावा असं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
साधू साधू साधू.
प्रश्न असा की विशेष 5 दिवसाची जागतिक स्तरावरती आहे, या 5 दिवसांचे कार्यक्रम काय असतील हे व्यवस्थित आलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये काही धर्मांतर होणार आहे का? धर्मदीक्षेचा कार्यक्रम काही होणार आहे का?
धम्मदीक्षा होतील,
एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर होत असेल तर बरेच लोक प्रतीक्षेत आहेत, त्यांना मान्यता जे SC कॅटेगरीमधले जरी आपण वेगवेगळे भटके विमुक्त जरी धरले त्यांना एका धर्माची गरज आहे, तर असं मोठ्या प्रमाणावर हा कार्यक्रम होऊ शकेल का?
धर्मांतर पण होईल, होईल ना,
कारण काहीतरी अचिव्हमेंट काहीतरी त्यातून पुढे आली पाहिजे. 5 दिवसाची ॲक्टिव्हिटी, त्याच्यानंतर काहीतरी मेसेज, जसं नागपूरला बाबासाहेबांनी धम्मदीक्षा घेतली, त्या कार्यक्रम घेतला, त्यानंतर झालेला असा काहीतरी तो कार्यक्रम, असा काही मेसेज जाईल का?
जाईल ना, जाईल. त्याचं नियोजन आम्ही पुढच्या पत्रकार परिषद देऊ आम्ही तुम्हाला कोण येणार आहे म्हणून.
हे मग हां,
फक्त आम्ही एवढं जाहीर करत आहोत की 25 देशातील बौद्ध भिक्खू ज्येष्ठ आणि साहित्यिक येत आहेत.
ते मान्य आहे, पण धम्मदीक्षेचा कार्यक्रम.
हा, धम्मदीक्षेचा कार्यक्रम होणार आहे. आम्ही धम्मदीक्षा जे इच्छुक आहेत त्यांना धम्मदीक्षा सुद्धा आम्ही या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात देणार आहोत. कारण धम्मदीक्षा देण्याचं कारण असं आहे की बाबासाहेबांच्या या जागतिक धम्म परिषदेची पुनरुक्ती आपण इथं करतोय, त्याच्यामुळे ते धर्मांतर होणारच आहे.
याच्या संदर्भात तुमच्याशी कोणी संपर्क साधलाय का? त्या दिवशी आम्ही तयारी काय?
तयारी काय केली? तयारी काय आहे?
ज्येष्ठ आता ही पहिली पत्रकार परिषद आहे, इथून सुरुवात होणार. आता सगळं नियोजनच आहे, आणखी कार्यक्रमाला 4 महिने वेळ आहे.
आता आपण ही 5 दिवस म्हणतो, इथे झालेली रंगून मधली जी असेल तर ती किंवा 1-2 दिवसाची असेल, 7 दिवसाची, 7 दिवसाची,
ती जवळपास 7 दिवसाची होती, 7 दिवसाची होती जागतिक.
जागतिक
5 दिवस मग काय त्या 5 दिवसांमध्ये काय कार्यक्रम असू शकतात किंवा नियोजन काय आहे आपलं, आणि
5 दिवसामध्ये
5 दिवसाचं नियोजन करा.
ते एवढे जर लोक येत असतील तर म्हणजे आपली व्यवस्था कशी असू शकते, काय त्याच्या पुढचं काय?
किती एरिया आपला मॅपच
5 दिवसा याच्यामध्ये जवळपास आपल्याकडे जे लोक येणार किमान 2 लाखापर्यंत उपासक उपासिका उपस्थित असतील. 15,000पर्यंत भिक्खू आणि भिक्खुनी संघ असेल. आणि या जागतिक परिषदेचा मंडप
2 लाख, 2 लाख आम पब्लिक का?
अंदाजे वाढू पण शकू शकते.
5 दिवसामध्ये का एका दिवसात?
एका दिवसामध्ये, 5 दिवसात तर अनेक असतील ना. हा या जागतिक परिषदेचा मंडप आहे, एकूण 50 एकर मध्ये
कुठे कोणत्या ठिकाणी असू शकतो?
कुठे आहे तो?
आहे, खालच्या झेंड्याच्या बाजूला आहे,
इथे
तिथेच का?
हॉस्पिटलच्या बाजूला. हो
एकच परिसर.
कसं हे करायचं काम चालू आहे, लेवलिंग करायचं.
हो, सध्या लेवल करण्याचा आता उद्यापासून चालू होणार आहे.
ओके, मग ह्याच्यात किती लोक बसतात?
याच्यात याची टाइमला जवळपास 70 ते 80 हजार लोक बसले. पार्किंगला जवळपास 25,000, 20 ते 25 हजार टू व्हीलर पार्किंग बसतील. जवळपास 15 ते 20 हजार फोर व्हीलर पार्किंग बसतील. 1 लाख लोकांचं उपासकांचं भोजनदान या ठिकाणी होईल. ही स्टोर रूम आहे. याची टाइमला 35,000 लोक भोजनाला बसतील. त्याबरोबर इथे VIP आम्ही हे करणार आहोत, गेस्ट हाऊस तयार करणार आहोत. त्या ठिकाणी 100 बाय 200चा स्टेज आहे. त्यानंतर बौद्ध धर्मातलं मोठं श्रेष्ठ स्थान म्हणजे संघदान असते भिक्खू संघाचं, तर इथं संघदानासाठी VIP व्यवस्था आपण केलेली आहे. त्यानंतर जे गेस्ट इथे येणार त्याच्यामध्ये VIP parking या ठिकाणी बाजूला केलेली आहे. हा जो जवळपास एका ब्लॉकमध्ये 3,500 लोक बसतील. एकूण 24 आरे आहेत, 24 ब्लॉक आहेत.
25 एकरात.
हा 25 एकरात फक्त सभामंडप असणार, बाकी पार्किंग वगैरे, भोजनाची व्यवस्था, डायनिंग टेबल वगैरे हे सर्व वेगळ्या याच्यामध्ये असेल.
मग काय याच्यामध्ये काही ऐतिहासिक काही ठराव होतील का?
ऐतिहासिक ठराव केले जाईल,
आता हे तर आपल्याला बुद्धगयाचं जे आहे ते करायचं, आणखी काही काही वेगळं
ते तर राहणारच आहे. याच्यामध्ये या परिषदेमध्ये जवळपास भिक्खुनी संघाचा जो <coughs> विनयपीठक आहे त्या विनयपीठकाची चेंजिंग होणार भिक्खुनी संघाच्या.
कोणी सांगा, एवढ्या मोठ्या स्तरावर आपलं नियोजन आहे, याचा खर्च नियोजन कशा पद्धतीचा सध्या तयारी चालू आहे?
याचा खर्च आम्ही अशा पद्धतीने केला. संघदानाची परिस्थिती वेगळी केली. संघदानामध्ये प्रत्येक उपासकाला आम्ही त्यांना ठरवलं की ज्यांना संघदान द्यायचं असेल, भिक्खूंचं संघ, त्याला संगोष्ठी असं म्हटलं जातं पालीमध्ये. संगोष्ठीमध्ये जे उपासक असतील ते वेगळ्या पद्धतीने दान देणार आहे. आणि हा सर्व कार्यक्रम आपण लोकदानातून उभा करतो. यामध्ये सर्व स्तरातील उपासक उपासिका, राजकीय सामाजिक लोक उपस्थित राहतात.
5 दिवसाचं आयोजन एवढ्या मोठा खर्च किती आपण किती
किती खर्च
जवळपास याचा खर्च
अपेक्षित ठरता? कारण एका टायमाला 2 लाख लोक जर येत असतील आपल्याला आणि त्याची व्यवस्था जर बघितली तर हा मोठा खर्च आहे. कसा त्याचं नियोजन कसं होईल?
त्याचं नियोजन आम्ही करत आहोत, नियोजन होणारच आहे, त्यामध्ये काही दुमत नाही. कारण जवळपास याचा खर्च 15 करोड पर्यंत जाणार आहे.
ज्ञान पारमितेला काही
आणि दान पारमितीला सीमा नसते.
कमी नाही.
आता इथं आमचे लवाडे साहेब बसलेले आहेत, एका भिक्खूंचं संघदान उचलत आहेत. आमचे मगरे साहेब इथं बसले, त्यांच्या मनात हे जागतिक परिषद आहे, न भूतो न भविष्य. आता 70 वर्षांनी तुम्ही किंवा मी जगणार किंवा नाही माहित नाही. बाबासाहेबांच्या काळात जी परिषद झाली, आता बाबासाहेब जरी नसतील तरी बाबासाहेबांच्या कार्याची प्रतिकृती आपण तयार करतो, म्हणजे बाबासाहेबांच्या काळात आपण जिवंत आहे, यासाठी प्रत्येक उपासक यामध्ये सहभागी होणार आहे.
आता त्याचं त्यांचं असं आहे की जागतिक परिषदेचे स्वागताध्यक्ष
हो, ते आणि सुनील वाकेकरजी,
एवढं पद त्यांना त्यांच्या पक्षातही मिळाले.
सर्वांनी म्हणा साधू साधू.
साधू साधू साधू.
आणि म्हणूनच ते
दादा भारी आहे, भारी आहे.
जगात नाव चाललं
आणि विशेष म्हणजे मग तेवढा खर्च पण तेच करतात ना, तेवढा खर्च पण करतील ना.
जागतिक लेवलवरती झालं. तेवढी दानत आहेच.
हा, तेवढी दानत आहे ना त्यांची. मग लेणी असेल, चौका असेल, भीमटेकडी असेल, कुठलाही भिक्खू असेल त्याला दानत देतात.
कमी पडले तर आठवले साहेबांना सांगतो, कमी पडलं
नाही, आम्ही या कार्यक्रमामध्ये एक मिनिट, या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व राजकीय, धार्मिक, सामाजिक उपासकांना बोलवणार. या स्टेजवरती सर्व आठवले साहेब जरी असेल तर ते आमचे उपासक असतील, प्रकाश आंबेडकर जरी असतील ते आमचे उपासक असतील, आनंदराज आंबेडकर जरी असतील ते आपले उपासक असतील. आणि उपासक या नात्याने आम्ही सर्व स्तरावरील राजकीय, सामाजिक आणि धार्मिक आम्ही सर्वांनाच बोलवणार आहोत, सर्वांनाच बोलवणार आहोत.
यांना बोलवणार आहे की नाही? उपासक म्हणून तरी बोलवणार.
माताजी, आता जागतिक परिषद आहे तर भिक्खू संघ जे आहे भारतीय लेवल किंवा जागतिक लेवलचे अनेक संघटना आहेत, भिक्खूंच्याही आहेत, वेगवेगळ्या संघटना आहेत, तर यांच्याशी यांना म्हणजे आमंत्रित आहेत, यांच्याशी काही कॉर्डिनेशन आहे का?
आम्ही औरंगाबाद शहरातले ज्येष्ठ आमचे धर्मगुरू जे आहे पूजनीय भदंत विश्वनाथ बोधीजी महास्थवीर यांना प्रथमतः आम्ही या जागतिक परिषदेचं निमंत्रण दिलं, कारण आमचे ते आधारस्तंभ आहेत औरंगाबाद शहरामध्ये. त्यांना पहिले निमंत्रण दिलेलं आहे. त्यानंतर पूजनीय भदंत केमोदमजी महास्थवीर यांना निमंत्रण दिलं आहे. इथून आता आम्ही सर्वांचं निमंत्रण देणं चालू करणार आहे. काही भिक्खूंना दिलेलं आहे, काही भिक्खूंना बाकी राहिलेलं आहे.
नाही, निमंत्रण नाही हे, कारण हा जागतिक स्तरावरची परिषद आहे, तर ह्यांचं कॉर्डिनेशन किंवा अशा प्रकारची काही
हो, सर्वांचं झालंय, केलेलं आहे.
माझं
कोर कमिटी.
कोर कमिटी आम्ही तयार करणार आहोत. वेगवेगळ्या कमिट्या तयार. आता दुसऱ्या ही पत्रकार परिषद पहिल्यांदा आहे, याच्यानंतर सुरुवात होणार आहे.
माझं म्हणणं एवढंच आहे, एक मेसेज जगाला गेला पाहिजे. बाबासाहेबांच्या धम्मदीक्षेनंतर इथे माताजींनी धम्मदीक्षा घेऊन जातात,
तुम्ही सर्व माझ्यासोबत आहेत म्हणजे जगाला मेसेज जाणारच आहे.
खरं की?
सर्वांनी पत्रकारसाठी सर्वांनी साधू साधू म्हणायचं आहे.
आणि माझं काय
साधू साधू.
आपण सर्वजण माझ्यासोबत आहेत म्हणजे जगाला मेसेज जाणार आहे.
आता ना त्याची गरज पण वाटते मला.
100% आहे.
जसं साहेब आता सांगत होते ते साहेब बरोबर बोलतात, ते त्यांचं वक्तृत्व आणि त्यांचं प्रभुत्व त्याच्यात आहे.
हो, बरोबर.
ते काय म्हणत होते की त्या सगळं धर्माधर्माचं हिंदू मुसलमान वगैरे असं जे सगळं वातावरण खराब होऊन गेलं, त्या पार्श्वभूमीवर हा समता सांगणारा, ईश्वरवाद सांगणारा बौद्ध धर्म आवश्यक आहे.
हा बरोबर
मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम व्हावा.
धम्मदीक्षेचा कार्यक्रम
होईल ना, 100% आम्ही प्रयत्न करूया,
बाबासाहेबांच्या नंतर सर्वात मोठा कार्यक्रम,
बाबासाहेबांची बरोबर नाही गाठता येणार. त्यावेळेला 5 लाख लोक होते, 5 लाख लोक होते दीक्षाभूमीवर.
पण आपण प्रयत्न करूया, आपण ते करू शकणार नाही,
पण आपण तयारी तर तशी ठेवावं अशी त्यांची
करूया, करू,
हा तुम्ही लाखभर जरी केला तरी फार
अपेक्षा आहे.
प्रयत्न करूया. कोर कमिटीवर आम्ही जबाबदारी देऊ, निश्चित होईल.
फार मोठी गोष्ट. हा, त्याच्यावर ते कसं आहे माहिती आहे का, अशी जबाबदारी नाही, ते मिशनच पाहिजे, ते एमच पाहिजे.
काय हरकत नाही. सूचना दिल्याबद्दल आम्ही धन्यवाद देतो तुम्हाला. 100% करू ना, हो साहेब, करूया आपण
जी निश्चित.
या धम्म परिषदेचा तो उद्देशच पाहिजे.
उद्देश असला पाहिजे.
100%.
हा
तुमचा तुम्ही जे सांगितले
अनेक ओबीसी येतील, अनेक भटके विमुक्त येतील, मातंग येतील, चर्मकार येतील.
सर्वच सर्व जाती बिलकुल.
आता पटायला लागलेलं आहे की नाही, हे खरं नाही का. बाबासाहेबांच्या इतक्या वर्षाच्या ह्याच्यानंतर लोक आता प्रबुद्ध व्हायला लागलेले, कळायला लागले
उत्तर प्रदेशातील काही लोक आमच्याशी संपर्कात या माध्यमातून आहेत
हा
आहेत,
आहेत.
आणि त्यांच्याशी संपर्क झालेला आहे, त्यामुळे तिकडनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक येणार आहेत. महाराष्ट्रातच नव्हे तर बाहेरच्या राज्यांमधनं सुद्धा काही लोकांचा संपर्क चालू आहे आणि हा जो तुम्ही महत्त्वाचा मुद्दा उचलला आहे त्या मुद्द्यावरती आम्ही अगदी सुरुवातीपासून लक्ष केंद्रित केलेलं आहे. निर्विवादपणे धर्मांतर म्हणजे धम्मसंगीती म्हणा किंवा धम्म परिषद म्हणा, जर 70 वर्षानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम होणार आहे तर तिथे धर्मांतर किंवा बुद्धाच्या धम्माची दीक्षा
धम्मदीक्षा,
नमस्ते, हे
देणं हे महत्त्वपूर्ण कार्य आहे, म्हणून संपर्क
धम्मदीक्षा.
महत्वपूर्ण होणारच
आहे.
एक प्रश्न असा आहे की देशात हे किती आहे, भिक्खुनी किती आहेत आणि जगभरात किती आहे,
जगभरात.
आणि तुम्ही आता एक भिक्खुनी म्हणूनच हा पुढाकार घेता, हाही एक इतिहासच आहे त्याच्यामध्ये.
येस,
हे ब्रेकअप आहे का तुमच्याकडे?
भारतामध्ये जवळपास, भारतामध्ये एक्झिट आकडा नाही आहे तरी पण 5000 तरी असते, अंदाजे 5000 असते भारतामध्ये. भिक्कुनी सामनेर आणि भिक्कुनी दोन्ही.
आणि जगभरात
हा जगामध्ये 10,000 असते. जगामध्ये भिक्कुनी संख्या कमी आहे, कारण महिलांना मुंडन करणं हाच मोठा प्रश्न आहे.
कमी आहे.
आता अलीकडच्या काळामध्ये जवळपास आमच्या महिला सामनेरी होऊ लागल्या. आता या जागतिक परिषदेमध्ये आम्ही 5000 लोकांना बौद्ध धर्माची दीक्षा देतो, सामनेर आणि सामनेरी, म्हणजे 2500 जेंट्स आणि 2500 लेडीज जागतिक स्तरावरती.
जागतिक स्तरावरती जास्त, कारण एकट्या थायलंडमध्ये बँकॉक सितोफल यांच्याकडे 3000 भिक्खुणी आत्ता आहे. एकट्या बँकॉक सितोफल
एका
तर आता
यांच्या
हा
या परिषदेमध्ये हा निर्धार करा, ही संख्या डबल होईल.
होईल ना, निश्चित होणार आहे.
निश्चित
भारतामध्ये समजा 5,000 असतील तर 10,000, त्याच्यापेक्षा किती, आणि जगभरामध्ये संख्या वाढेल.
दुप्पट सुद्धा.
जगभरामध्ये भिक्कुनी संघाची संख्या वाढेलच.
शिबिर आहे ते पण
सामने शिबिर आहे ना, त्याच्यामध्ये 5000 लोक सामने होणार ना.
सामने शिबिर.
हा आणि विनयपीठक त्यांचे
तर पुढची प्रेस कॉन्फरन्स तुम्ही घ्याल ना, 5 दिवसाचे कार्यक्रम घ्या, एवढेच आहे.
नाही देणार आम्ही, पूर्ण देणार. हे प्रथमतः पत्रकार परिषद
नियोजन करायला सुरुवात करा की काय
Step by step माहिती
सध्या
करतायत
घेणार आहोत.
आता नियोजन
आपल्याला.
आता
हा
नाही नाही नाही, ही स्टेप बाय स्टेप आहे.
पत्रिका देऊन टाका.
आज फक्त एक आपण पत्रकार परिषद घेतली.
हो, घोषित केलं ते केव्हा?
येणाऱ्या एक 15 दिवसानंतर, एक महिन्यानंतर तुम्हाला डिटेल्स कार्यक्रमाची पत्रिकाच कळेल तुम्हाला, काहीच विषय
कार्यक्रम पत्रिका
शहरामध्ये होता आणि सुदैवानं जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट साहेब आपले उपासक आहेत, यांनी काय असं ठोस आश्वासन दिले का की आम्ही तुम्हाला एवढी मदत करू?
नाही. संजय शिरसाटजी आमच्या सोबतच आहेत. पहिले जागेची लेवल करण्यासाठी कलेक्टर साहेबांना आम्ही धन्यवाद देतो. त्यांना फोन करण्याची जबाबदारी पालकमंत्री आज आपल्या औरंगाबाद शहराचे असल्यामुळे आम्ही अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी कुठल्याही गोष्टीचा विलंब न लावता एका फोनमध्ये पालकमंत्र्यांनी त्यांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की ती जी 50 एकर जागा आहे ती माताजींना लेवल करण्यासाठी सहमती द्यावी. अशी पालकमंत्र्यांचा आम्हाला फार मोठी सपोर्ट आहे असं म्हणण्यास काय हरकत
चांगलं.
अर्थ दान
नाही. अर्थदान ते करणं 100%च, म्हणजे त्यांनी 50 एकर जागा लेवल करण्यासाठी दिले म्हटल्यानंतर योगदान आहे,
त्यांनी त्यांचं एकच वाक्य म्हणजे आदरणीय मगरे सरांचं जसं काम आहे की जिथे कमी तिथे आम्ही, असं ते पण म्हणाले, ते पण म्हणाले, ते पण त्यांचं
तसंच त्यांचं आहे पालकमंत्र्यांचं. हा, जिथे कमी तिथं आम्ही. येस, काही
जबाबदारी त्यांची
वाक्य तसंच आहे.
विषय नाही, काही विषय नाही.
येस,
कोणी चुकणार आहे?
हा, आणि विशेष म्हणजे समाज पुढे कमी पडू देणार नाही ना.
आकडा नाही.
कमी पडू
आता लवाळे साहेबांसारखे, आमच्या हिवाळे मॅडम सारखे, आमच्या जोरे मॅडम सारखे, काळकडी मॅडम सारखे, आमच्या दानगे साहेबांसारखे,
नावं सांगा बरं कोण कोण आहे
आपले लवाळे साहेब
मगरे साहेबांसारखे.
सर्वांचे नावं सांगा बरं
आपले दारूबंदीमध्ये होते.
हा,
नाही, काय मदत काय दिलेली आपण?
त्यांनी एक भिक्खूंचा संगोष्ठी दान केली. त्यांनी एका भिक्खूची संगोष्ठी म्हणजे 1 लाख रुपये.
पूर्ण त्यांचा.
ते गुप्त आहे, त्यात लिहू नका.
नाही नाही,
सर्वांची नावं सांगा, ते बाकी नको.
हा,
मी असे संगोष्ठी दान देणारे पुष्कळ भेटतील.
सर
नाही करणार ना मी, पण ते एक एक नाही होणार आहे.
असे वाचलो पण
आता लवाडे साहेबांना फक्त सुरुवात केली, आणखी लवाडे साहेबांकडून घेणार आहे मी. बस्ते साहेब आम्ही इथं बसलेलेच आहेत, ते अख्ख्या भिक्खूंचा संगोष्ठी घेणार आहे. ते काय विषय त्याच्यात. आमचा समाज बाबासाहेबांच्या आशीर्वादाने खूप मोठा.
मला वाटतं कमी कमी पडणार.
एक मिनिट सांगतो, बाबासाहेबांचे एक वाक्य आपल्याला जिवंत ठेवायचं आहे. बाबासाहेबांनी 1954 मध्ये जी जागतिक परिषद झाली त्याच्यानंतर बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यानंतर आमच्या समाजाला प्रथमतः उद्देश दिला की तुमच्या कमाईतला हिस्सा वैसा द्या. आतापर्यंत आमच्या लोकांनी हिस्सा वैसा दिला नाही. तो आता या हो ना 20% आता तो या जागतिक परिषदला सर्वांना हिस्सा वैसा द्यायचा आहे, म्हणून ही जागतिक परिषद घेतोय आपण.
20% सांगितलं. हा, यस, ते होणार.
हा,
काही जण
पहिले एवढे सक्षम नव्हते, आता व्हायले.
आता सक्षम झाले ना आमचे समाज, आहे की नाही?
आणि
देणे इथपर्यंत नव्हती, आता देऊ लागले.
हा हा, बरोबर आहे, बरोबर.
काही जण असे की 20%च्या फार पुढे जातात.
जास्त देतील ना आपल्याला, जास्त देणार आहे.
आपलं पत्रकार परिषदेचे नाव सांगा बरं सर्वांचे.
हे प्रेसला कोण कोण उपस्थित आहे त्यांच्या
हो,
नाही नाही नाही, सर्वांना. हा,
नाव माहिती सांगितली
घ्या मगरे साहेबांचं घ्या,
अनिल कुमार बस्ते साहेब,
आहे.
बस्ते साहेबांचं घ्या.
घ्या, दीपकजी लवाळे घ्या.
उदय कुमार मगरे
लिहिलेलं आहे,
आहेत का याच्यावर?
पाठवतो तुम्हाला.
सगळे नाव आहे.
हा हा, बस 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 बस, ओके ओके.
दिले का?
काही उशिरा आल्यांचे नाव नाही बरं त्याच्यात.
नाही नाही, बाकीचे द्या ना,
काय अजून बसते काही सांगायचं?
हो, ते टाकून देतो मी परत तुम्हाला.
हा, ते येतात दादा.
आणि येलो स्टॉल
द्या ना, सांगा ना.
माताजी एक
म्हणजे आर्यजी सांगितलं.
जेवण करून घेता.
या जागतिक परिषदेमध्ये आपण 100 बेड हॉस्पिटलचं उद्घाटन करणार आहोत.
एक अर्धा अरे
अरे हा हा.
100 बेड हॉस्पिटलचं उद्घाटन आपण या जागतिक परिषदेमध्ये करणार. कोणाच्या हस्ते करणार आणखी ठरवलं नाही, जो जास्त धम्मदान देईल त्यांच्या हस्ते करूया.
किंबहुना जे अरंत भिक्खू जर मिळाले ते येतील तर त्यांच्या हस्ते
आणि अरंत भिक्खू भेटलेत या जागतिक परिषदेला, म्हणजे एक जोक म्हणून तुमच्यासोबत आम्ही पत्रकारांना हसवलं पाहिजे ना, नेहमीच धीरगंभीर मध्ये असता तुम्ही, तुम्हाला कोणतरी हसवलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही या जागतिक परिषदेला एखादा अरंत भिक्खू भेटलेत तर अरंत भिक्खूंच्या हस्ते आपण त्या हॉस्पिटलचं उद्घाटन करणार आहोत. परत आम्ही येत्या 2026 मध्ये सरप्राईज देणार आहोत, ते आता सांगत नाही, आम्ही तिथे देणार, पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये देणार.
सर्व पत्रकार बांधव.
भोजन आहे.